सायकडा पाथरी रस्त्यावर भीष्म अपघात चार जण जागीच ठार तर दोनशे बकऱ्यांचा मृत्यू दिनांक दोन मे सकाळी सहा ते आठ भीष्म अपघातात चार जण बकऱ्यांचाही मृत्यू झाला आहे प्राप्त माहितीनुसार एक आयचर वाहनाचे सिमेंटच्या ट्रेलर ट्रॅक्टर समोरासमोर धडक दिली यात आयचर वाहनातील चार जणांचा जागीच मृत्यू झाला आहे दोन्ही वाहनाचे चालक गंभीर जखमी झाले आहे त्यांना वाहनातून जेसीबी वस्तूंच्या सहाय्याने बाहेर काढावे लागले दोन्ही वाहन वाहन चालकांचे कमरेच्या चा भाग फुटलेला आहे या अपघातात दोनशे बकऱ्यांचा मृत्यू झाला आहे काही स्थानिकांनी या मृत बकऱ्यांना उचलून घेतलेल्या या दुर्घटनेत जखमी झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी यवतमाळ येथील मुस्लिम समाजातील व्यक्ती पुढे आली जाती धर्म न पाहता जाती धर्माचा विचार न करता माणुसकी दाखवली त्यांना मृत व्यक्तीचे मृतदेह स्वतःच्या हाताने उचलून काटले अतिक चव्हाण सोबत अंबेजोगाई बस मध्ये प्रवास करणाऱ्या मुस्लिम व्यक्तीने स्वतःचे कपडे कपडेही जाती धर्म न पाहता मानवतेचा संदेश देत मानव मानवता धर्म वाढत मदत केली यावेळी लोकांनी त्यांचे आभार मानले या घटनेमुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती पोलिसांनी घटनास्थळावर पोहोचून वाहतूक खुलप केली जखमींना उपचारासाठी पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे या भीषण अपघाताची चौकशी पोलीस करीत आहेत प्राईम मीडिया ट्वेंटी फोर साठी विदर्भ प्रतिनिधी संजय करवटकर